वाचन ही आनंद देणारी प्रक्रिया असते. पुस्तकातून जगण्याचे विविध स्तर कळतात. प्रत्येक पुस्तक हा लेखक आणि वाचकाचा सहप्रवास असतो. रवंथ केल्यासारखं पुस्तक वाचायला मला आवडतं. पुस्तकातील अनेक गोष्टी आत पाझरवत ठेवायला मजा येते. त्यातून आत जे मुरते ते उरते. अशी उरलेली खूप पुस्तके माझ्या मनात आहेत. मित्रांनो, ही होती ज्येष्ठ लेखक आणि नाट्यकर्मी अतुल पेठे यांच्या डुबुक प्रवासातील टाईमपास या लेखाची एक झलक. या लेखात ते त्यांच्या आवडत्या 5 पुस्तकांविषयी सांगणार आहेत. डुबुक प्रवासातील टाईमपास हा संपूर्ण लेख मी लवकरच सादर करीत आहे. तो भाग नक्की ऐका. ही झलक कशी वाटली ते कमेंटमध्ये आवर्जून लिहा. या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की करा. धन्यवाद.